मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो खेळगावला, आळंदी डॅमच्या पुढं, आळंदी डॅम खेळवाडी दरी मातोरी रोड.
Under the boughs where the shadows play,
तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. डोंगर भाग पाहू शकता तुम्ही.
the wind hums songs at the break of day.
ढग कसे सुंदर खाली आलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. निसर्गरम्य वातावरण आहे,
Whispering pines, secrets untold,
पाहू शकता. ढग पहा किती खाली आलेले मित्रांनो.
carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune,
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती सुंदर डोंगर आहे. सह्याद्रीच्या रांगांमधले हे डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता.
caught in the rhythm of the stars and the moon.
जसं काय स्वर्गाखाली उतरलेलं आहे.
Teach me the language of rustling leaves,
मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता तुम्ही
stories that linger on the breath of the breeze.
चारी बाजूला.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
चारी बाजूला तुम्ही पाहू शकता.
And their songs entwine with the trees that stand,
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण एकदम डोंगराच्या जवळ आलेलो आहे.
knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.
वातावरण पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे.
The silence alive, yet brimming with sound.
कधी आले तर या इकडं. डोंगर भाग पाहू शकता तुम्ही. ढग आलेले खाली पाहू शकता तुम्ही.
In the arms of solitude, I am found.
असं वाटतं आपण स्वर्गात आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
Oh, whispering pines, Sing me your tune, caught in the rhythm, the stars and the moon.
हा जो रोड आहे मित्रांनो, पाहू शकता आपण
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आपल्या खाली सर्व हिरवगार गवत आलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो. मागं डोंगर आहे. हा समोर हायवे दरी माथुरी धाकूर नाशिक. बघा ना मित्रांनो, ना माईक लावेले ना काय लावेले, किती सुंदर जे असं ठिकाण आहे तिकडं मी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र गुजरात बॉर्डर आहे. हा रोड आपला दरी माथुरी धाकूरचा रोड आहे हा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. असं काही स्वर्ग खाली उतरले ढग पहा तुम्ही. समुद्रापासून आपण किती वर आहे. सह्याद्रीच्या डोंगरांच्या रांगा तुम्ही पाहू शकता. हे डोंगर भाग पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. डोंगर पाहू शकता, हलका हलका पाऊस चालू आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आज रविवार असल्यामुळं मी माझ्या मित्राबरोबर आलेलो आहे इथं. पाहू शकता तुम्ही सगळं चारी बाजूला डोंगर डोंगर आहे.
लाल कलरचं शेड आहे म्हणा इथे, लेफ्ट साईडला. हा हा हा, लाल कलर इथं राहायचं दुसऱ्या.
पहिले ना वकिलाकडून पहिले नोटिसा पाठवलं यांना.
हा
नोटिसा आल्या नाही, पोलीस कंप्लेंट करतील. 3 दिवस राहणार बरं आहे की नाही?
हा
मग प्रोटेक्शन करून लढत राहिले.
हा. मित्रांनो,
काय माहिती का, ज्यावेळेस मी यांना हिस्सेच्या काटल करल ना, समजा काय माहिती गव्हर्नमेंट स्टे घेते, तू पण शेती करू नको, मी पण नाही करणार.
हां हां हां, मग ते दोन.
आता त्या स्टे मध्ये जर योगेश अटकला गेला तर योगेशला इथं काहीच माणसं लावता नाही.
चालेल चालेल, तर खाली करू आपण, काय नाही, चालेल. रविवारी मग 11च्या पुढच्या थोडंसं.
हा, 11च्या पुढे येईल.
शनिवारी पहिले फोन कर.
नाही नाही, सांग एकदा दिला आता शब्द.
मागचे मागचे पैसे आणि चालू वर्षीचे देऊन टाकतो.
हां, शब्द दिला दिला.
हा दिला, कारण काय आहे हा
आता असा विषय माझं नेमकं काम आहे ना, त्याला सांगितलं होतं कोणतं काम अटकेलं होतं माझं.
नाही नाही, कसं राहतं शब्द, एखाद दोन दिवस जास्त यायचे भाऊ काही.
नाही,
तुला सांगू का, याच्यापेक्षा जास्त पैसे माझ्या मार्केटमध्ये खर्च होता. हे पैसे काहीच नाही.
खरी बात आहे.
हा, मी तुला दाखवल की माझे किती खर्च कमी होता, काय होता दवाखाना.
चला.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मिलिटरीचा रडार आहे. आपण या डोंगराच्या एकदम जवळ आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम जवळ आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, हे मांगी तुंगीचा डोंगर आहे. तुम्ही पाहू शकता.
तो म्हणतो बटाईने दिलेली जमीन.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मिलिटरीचं रडार आहे. मांगी तुंगी रडार आहे हे तुम्ही पाहू शकता. आपण इथं आलो होतो, मी इथं आलो होतो. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण डोंगर आहे.
ते सेफ नाही बरं का ते.
हा
आणि व्हिडिओ
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा मिलिटरीचा डोंगर आहे. या डोंगरावरती रडार आहे. तुम्हाला दिसतं असन रडार, रडार दिसतंय तुम्हाला, पाहू शकता तुम्ही रडार.
इकडून जायचं.
बघा मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय शंकर.
आपण आलो होतो स्वप्नीलच्या शेतावर. तुम्ही पाहू शकता, स्वप्नील आला होता आपल्याला घ्यायला घरी. आता.
आम्ही चाललोय मिसळ खायला. तुम्ही पाहू शकता स्वप्नील भाईची बुलेट. एक नंबर प्रवास झाला, सुखद प्रवास झाला. आता आपण आलोय नवीन नवापूरमध्ये, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून प्रवास दाखवतोय तुम्हाला. छान.
इच्छापूर्ती शनी मंदिर इथंच आहे.
बघू शकता मित्रांनो, हा नाशिकचा जवळचा आळंदी डॅम आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. डॅमला पाणी पहा किती तुम्ही. हा आळंदी डॅमचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर पाणी आहे. आता फिरून आळंदी डॅम गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो, डोंगरवाट मिसळ आपण आलोय. वातावरण पहा तुम्ही एकदा अवश्य या या मिसळला.
I think हीच असेल हा, डोंगरवाट मिसळ.
या डोंगरवाडीला आलो पाहून घ्या मित्रांनो.
डोंगरवाट मिसळ आहे ते, डोंगरवाट.
डोंगरवाट मिसळला आलेलो आहे आपण, पाहू शकता तुम्ही मेनू पहा त्यांचा.
I think इथूनच एंट्री आहे असं वाटतंय.
हा या ही एंट्री तुम्ही पाहू शकता.
अरे बाप, काही खरं नाही बाबा.
आपण आलोय डोंगरवाट मिसळला.
डोंगरवाट वाट वाट लागली आता मला.
तुम्ही बघा परत डोंगरवाट मिसळ आहे, तुम्ही पाहू शकता. हा रोड जातो नाशिककडं, हा जातो गावाकडं. ज्यांना कोणाला मिसळ खायची याची असेल तिकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा.